आणि आता तीनच्या सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं. लोकसभेत दारुण पराभव झाल्यानंतर आज वसंत मोरेंनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मोरे दुपारी दोनच्या सुमारास पुण्याहून मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर आले. मोरेंनी यावेळी बोलताना पुणे महापालिकेत पंचवीस नगरसेवक निवडून आणू असं आश्वासन दिलं. पुण्यात शिवसेना वाढली पाहिजे आणि हीच तुम्ही मनसेत गेल्याची शिक्षा आहे असं उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलं. दरम्यान यावर संजय राऊतांनी देखील वसंत मोरेंचं स्वागत केलेलं आहे. पुण्यातील आमची ताकद आता वाढणार असल्याचं राऊत म्हणाले. मोरेंनी आपल्या पक्षप्रवेशावर स्पष्टीकरण देताना मी शिवसैनिकच असून मी स्वगृही परतलो असं त्यांनी म्हटलंय. तर मोरेंचं शेवटचं स्थानक हे शिवसेनाच असणार हे माहीत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
भविष्यामध्ये या दहा नगरसेवकांच्या साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते पंचवीस पेक्षा जास्त नगरसेवक त्या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू, एवढं आज सांगतो.
दरम्यान आपण बघतोय की वसंत मोरेंनी प्रवेशानंतर पुण्यात शिवसेना वाढवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. केवळ दहा नगरसेवकच नाही तर ह्यापूर्वी जितके आले नसतील तितके नगरसेवक निवडून आणू, पंचवीस नगरसेवक निवडून आलू निवडून आणू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि आता शिवसेनेला गतवैभव मिळवून देण्याची शिक्षा देखील असल्याचे त्यांनी म्हटलं की तुम्ही मनसेत गेलात हीच तुमची शिक्षा होती आणि आता पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेत परतलेला आहात. आपण बघतोय असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय.
काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो, मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ही वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे, तो तसा या अर्थाने घेऊ नका, पण ही जबाबदारी म्हणून घ्या.